बस झालं आई, खबरदार जर मला हात लावला तर. आज पहिल्यांदा आणि सर्वात शेवटचं तुम्हाला मी सांगत आहे की जर यापुढे तुम्ही माझ्यावर हात उचलण्याचा प्रयत्न केला तर तुमचा हात मोडून ठेवीन. इतकं ऐकताच निर्मलाताई जोरजोरात ओरडू लागल्या आणि मोठ्या मोठ्याने रडू लागल्या. हात पकडला सुनेने, हात पकडला माझा. निर्मलाताईचा रडण्याचा आवाज ऐकून त्यांचे पती राजेंद्रराव धावत आले. अगं काय झालं, काय झालं, काय बोलताय? तुम्हाला दिसत नाही का? तुमच्या लाडक्या सुनेने माझा हात पकडला आहे. ती माझ्यासोबत उद्धटपणाने वागली आहे. हिची इतकी हिंमत! येऊ द्या आलोकला संध्याकाळी, मी तिला चांगलंच बघून घेते. नाक घासून मी तिच्याकडून माफी मागून घेतली नाही तर माझं नावही निर्मला नाही. वाढलेलं भांडण पाहत नेहा म्हणते, आई मला उशीर होत आहे, मी आता निघते. अगं नाही, आता तू कुठेही जाणार नाहीस. थोडा वेळ थांब. तू तुझ्या सासरहून वहिनीलाच भेटायला आली होतीस ना? पण हिने तुझा चांगलाच मान ठेवला. जोपर्यंत सुनबाई नाक घासून माफी मागत नाही तोपर्यंत तू सुद्धा इथून जाणार नाहीस. येऊ दे आलोकला, असं निर्मलाताई मोठ्या रागाने म्हणाल्या आणि रुद्र अवतार धारण करून स्वतःच्या खोलीत निघून गेला. आज नेहासुद्धा रीमानं रूप पाहून खूप घाबरली होती. आईच्या मागे मागे ती सुद्धा खोलीत गेली. राजेंद्रराव सीमाकडे पाहताच तेव्हा त्यांना स्पष्टपणे बायकोचा राग कळत होता. रागाने तिचा चेहरा लाल झाला होता. राजेंद्र रावांना समजले की आज सुनबाई दोघांवर म्हणजे आई आणि मुलीवर खूपच भारी पडली आहे. ते रीमाला म्हणाले, सुनबाई शांत हो, जा आणि तुझ्या खोलीत आराम कर. संध्याकाळी आलोक आला तेव्हा मी सर्व काही बघून घेईन. राजेंद्र रावांचं म्हणणं ऐकून रीमाच्या डोळ्यात अश्रू आले आणि ती गुपचूपपणे तिच्या खोलीत निघून गेली. तिने खोलीचा दरवाजा बंद केला आणि तिच्या मुठीत असलेल्या झुमक्याकडे पाहू लागली. आज जे काही झालं ते ह्या झुमक्यामुळेच झालं, कारण ते झुमके साधारण झुमके नसून रीमाच्या आईची शेवटची निशाणी होती. त्यामध्ये रीमाच्या आईचं प्रेम आणि त्यांचा आशीर्वाद होता. त्या झुमक्यासोबत रीमाच्या भावना जोडलेल्या होत्या. त्यामुळे ती असं कसं हे झुमके कोणाला देऊ शकणार होती. खरं तर रीमा जेव्हा लग्न झाल्यानंतर ह्या घरात आली होती तेव्हा तिच्या सासू निर्मलाताई आणि नणंद नेहा रीमाच्या प्रत्येक गोष्टीवर आपला हक्क दाखवायच्या. खास करून नेहा जिचं लग्न झालं होतं आणि जी एका मुलाची आई होती. पण लालचीपणा तिच्यात कुठून कुठून भरला होता. जेव्हा रीमा पहिल्यांदा सासरी आली तेव्हा 2 दिवसातच नेहा म्हणाली, अरे वा वहिनी, तुम्ही तर खूप छान साडी घातली आहे. खरंच ताई छान दिसत आहे का? असं रीमाने अगदी आनंदाने विचारलं. हो, फक्त सुंदरच नाही तर अतिशय सुंदर दिसत आहेस. वहिनी, मला तुमच्या सर्व साड्या दाखवा ना.
मला तुमच्या सर्व साड्या पाहायच्या आहेत. रीमाने तिचं कपाट उघडलं आणि सर्व साड्या नेहाच्या समोर ठेवला. रीमाच्या त्या सर्व साड्या पाहून नेहा अगदी वेडी झाली. खरंच वहिनी, प्रत्येक साडी खूपच सुंदर आहे. किती छान रंग आहेत. तोपर्यंत निर्मला ताईसुद्धा सुनेच्या खोलीत येतात. हो मुली, तुला या साड्या छान वाटत असेल तर घे. रीमा तुझी वहिनीच आहे, त्यामुळे तुझा तितकाच तर हक्क बनतोच. काय सुनबाई, बरोबर ना? होय आई. ताई, तुम्हाला जी साडी आवडेल ती तुम्ही घ्या. खरंच वहिनी? असं बोलून नेहाने आनंदाने उड्या मारू लागली आणि तिने स्वतःसाठी आवडीच्या 5 साड्या काढून घेतल्या. वहिनी, ह्या 5ही साड्या मला खूप आवडल्या आहेत. रीमा काही बोलणार त्याआधीच निर्मलाताई म्हणाल्या, तर मुली ठेवून घे ना, यामध्ये काय मोठी गोष्ट आहे. वहिनीकडे साड्यांची काही कमतरता नाही आणि जेव्हाही तिला गरज असेल तेव्हा मी तिला देईन. तू फक्त ह्या साड्या घेऊन टाक. हे ऐकून नेहा खूपच खुश झाली. तितक्यात नेहाची नजर कपाटाच्या एका कोपऱ्यात असलेल्या बेडशीटवर पडली. तिने ती बेडशीट घेतली आणि आपल्या आईला म्हणाली, आई, ही तर खरी कॉटनची बेडशीट दिसत आहे. माझ्या घरची बेडशीट खूपच खराब झाली आहे आणि तिचा रंग पूर्णपणे निघून गेला आहे. मी ही बेडशीट घेऊ का? अगं त्यात काय विचारायचं काय आहे, तुला आवडलं असेल तर घे ना. आता रीमाचा चेहरा थोडा उदास झाला होता. आपली स्वतःची वस्तू आपल्यासमोरच एखाद्या व्यक्तीने लुटताना पाहून सुद्धा ती काहीच बोलू शकत नव्हती, कारण तिला असं वाटत होतं की माझ्या बोलण्याने समोरच्याला वाईट वाटता कामा नये की साड्या आणि बेडशीट घेतली तर मी लगेचच बोलायला निघाले. तसं तर रीमाला सुद्धा खूप याबद्दल काहीच माहिती नव्हतं, त्यामुळे गप्प राहणंच तिला योग्य वाटतं. नेहा 5 साड्या आणि बेडशीट घेऊन अगदी आनंदाने तेथून निघाली. नेहाचं सासर अगदी जवळच अर्ध्या तासाच्या अंतरावरती होतं, त्यामुळे नेहा प्रत्येक महिन्याला बऱ्याचदा जेव्हा वाटेल तेव्हा आईला भेटायला येत असे. आता तर घरात नवीन वहिनी आली होती, त्यामुळे वहिनीला भेटण्याचा नवीन बहाणा मिळालाच होता. काही दिवसांसाठी रीमा माहेरी गेली होती, पण एक महिन्यानंतर ती परत आली. यावेळेस नेहा जेव्हा घरी आली तेव्हा ती सर्वात आधी रीमाच्या खोलीत गेली. तिच्या खोलीची सजावट पाहून ती म्हणाली, अरे वा वहिनी, तुम्ही तर खोली खूप छान मस्त सजवली आहे. इतक्या चांगल्या चांगल्या वस्तू आणि तुमचा हा ड्रेसिंग टेबल, मेकअपच्या वस्तू आहेत, तुमच्याकडे इतक्या लिपस्टिक आहेत, तेही प्रत्येक रंगाच्या. असं म्हणत ती प्रत्येक गोष्ट उचलून उचलून पाहू लागली. लिपस्टिकच्या डब्यामध्ये 2-3 कलर तिला खूप आवडले. लगेचच ते लिपस्टिक स्वतःकडे ठेवून घेतले. वहिनी, मला हे खूप आवडले आहेत. मी बघते, जर मला मिळाले नाही तर मी हे लिपस्टिक माझ्याकडे ठेवून घेईन. तुम्ही नवीन लिपस्टिक खरेदी करा. रीमाला तर मनातून खूपच वाईट वाटत होतं, पण तिने विचार केला की 2-3 लिपस्टिकमुळे जर काही बोलली तर कदाचित नंदेला वाईट वाटेल.
इतक्यात नेहाची नजर खाली बॉक्सवर पडली. त्यामध्ये रीमाने तिच्या बांगड्या ठेवल्या होत्या. अरे वा वहिनी, तुम्ही तर खूपच चांगल्या बांगड्या घेतल्या आहेत. ह्या सर्व बांगड्या तुम्ही खरेदी केल्या? नाही ताई, सर्व काही माझ्या आईच्या आवडीचं आहेत. वहिनी, तुमच्या आईची आवड किती छान आहे ना, किती चांगल्या वस्तू खरेदी करतात. आणि माझी एक आई आहे जिला खरेदी करायला जमतच नाही. वहिनी, ह्या 2-3 बांगड्या ठेवून मी घेते. तितक्यात निर्मलाताई खोलीत येतात. अरे काय गप्पा गोष्टी चालल्या आहेत ननंद भाऊजाईमध्ये? आणि नेहा, तू प्रत्येक वेळेस जेव्हाही घरी येतेस तेव्हा सर्वात आधी आईला भेटतेस, पण यावेळेस तुला आईला भेटणं महत्त्वाचं वाटलं नाही का? काय आई तू पण, वहिनीने बघ तिच्या खोलीत किती चांगली सजावट करून ठेवली आहे आणि हे बघ किती छान लिपस्टिक तिने घेतलेली आहे आणि ह्या बांगड्यासुद्धा किती मस्त आहेत. ह्या सर्व गोष्टी तिच्या आईच्या आवडीच्या आहेत. तिच्या आईची आवड किती छान आहे. यातील काही लिपस्टिक आणि काही बांगड्या मी माझ्यासाठी घेतल्या आहेत. अगं मुली घे ना, तुला कोणी थांबवलं आहे? या तर सर्व लहान लहान गोष्टी आहेत, प्रत्येक वेळी तुला आवडलं तर घे, असं बोलायची काय गरज आहे? काय सुनबाई, हो ना? होय आई, असं म्हणत रीमा स्वतःच्या चेहऱ्यावर जबरदस्तीने हास्य आणण्याचा प्रयत्न करू लागली. आता तर ही गोष्ट प्रत्येक महिन्याला घडू लागली. नेहा प्रत्येक महिन्याला रीमाला भेटायला यायची आणि प्रत्येक वेळी रीमाची कोणती ना कोणती वस्तू नक्कीच घेऊन जायची. रीमाची साडी, बेडशीट इतकंच नाही तर डेकोरेशनच्या वस्तूही जर तिला आवडल्या तर त्यासुद्धा उचलून घेऊन जायची. आता तरी मला हळूहळू नेहाच्या येण्याने भीती वाटू लागली. जेव्हाही नेहा यायची तेव्हा रीमाच्या मनात एक भीती निर्माण होऊ लागली की यावेळेस ती काही उचलून घेऊन जाणार तर नाही ना. आता यावेळेस नेहा 3 महिन्यांनी आली नव्हती, त्यामुळे रीमाने सुटकेचा निश्वास सोडला की चला कमीत कमी तिच्यापासून आपल्याला सुटका मिळाली. पण एक दिवस अचानक नेहा परत आली. नेहाला पाहताच रीमा धावत धावत आपल्या खोलीत गेली आणि तिने तिचे सर्व सामान कपाटामध्ये बंद करून ठेवले, म्हणजे नेहाची नजर कोणत्याही वस्तूंवर पडणार नाही. पण रीमा हे पाहून हैराण झाली की नेहा यावेळेस तिच्या खोलीत आली नाही, उलट ती तिच्या आईकडे जाऊन बसून हळूहळू काहीतरी बोलत होती. थोड्या वेळानंतर आई आणि मुलगी रीमाला त्यांच्याजवळ बोलवत निर्मलाताई म्हणतात की सुनबाई, नेहाला तू तुझ्या लग्नात लेहंगा दे, तिच्या नंदेचं लग्न आहे. हे ऐकताच रीमाचा चेहरा उतरला. तिला तिच्या लग्नातील लेहंगा अजिबात द्यायचा नव्हता. ती म्हणाली, आई, आमच्या इथे लग्नाचा लेहंगा असा कोणालाही दिला जात नाही. अगं सुनबाई, अशी काही पद्धत नाही, लोक उगाचच बडबड करत राहतात. हा तर एक अंधविश्वास आहे. आता जेव्हा नेहाच्या नंदेचं लग्न आहे आणि ती स्वतःसाठी लेहंगा खरेदी करेल, त्यानंतर ती शिवेल, त्यापेक्षा तू तुझाच लेहंगा दे ना. हो वहिनी, लग्न झाल्यानंतर मी लगेच तुम्हाला परत करेन.
मी तो लेहंगा कायमचा माझ्याकडे ठेवून घेण्यासाठी मागत नाही, फक्त लग्नापुरता तुम्ही मला द्या. रीमाला व्यवस्थित माहीत होतं की जर तिने एखादा लेहंगा दिला तर तो परत तिला कधीच मिळणार नाही. पण नेहा ज्या पद्धतीने बोलली होती त्यावरून रीमाला वाटलं की नेहा तिचा लेहंगा परत करेल. स्वतःच्या मनाला मारून रीमाने तिचा लेहंगा नेहाला दिला. नेहा अगदी आनंदाने तो लेहंगा घेऊन स्वतःच्या घरी निघून गेली. संध्याकाळी जेव्हा आलोक घरी आला तेव्हा रीमाने घडलेली सर्व घटना त्याला सांगितली. रीमाचं म्हणणं ऐकून आलोक म्हणाला, जाऊ दे रीमा, नेहा माझीच विवाहित बहीण आहे. जेव्हा ती स्वतः तोंड उघडून मागत आहे तेव्हा तिला नकार कसं काय देऊ शकतो? आणि ती बोलली आहे ना की ती तो लेहंगा परत करेन, तर मग ठीक आहे, नाहीतर तू मागू नकोस, मी तुला दुसरा लेहंगा घेऊन देईन. नवऱ्याचं म्हणणं ऐकून रीमा गप्प झाली. आता ती फक्त नेहा परत येण्याची वाट पाहू लागली. जवळपास 1.5 महिन्यानंतर नेहा आली, पण तिचे रिकामे हात पाहून रीमा खूपच नाराज झाली आणि विचारू लागली की ताई, माझा लेहंगा आणला नाही का? अरे वहिनी, मी तर तो लेहंगा बेडवरच ठेवला होता आणि घाईघाईत आणायला विसरून गेली. मी घरी गेल्यावर नक्की तुला कोणाच्या तरी हातून पाठवून देईन. आता रीमाला कळालं होतं की तो लेहंगा तिला परत मिळणारच नाही. आता रीमा तिच्या सर्व गोष्टी लपवून ठेवते. नेहा आल्यानंतर ती कोणत्याही गोष्टी बाहेर काढत नसे की ज्याच्यामुळे नेहाची नजर त्या गोष्टींवरती पडेल. आता रीमा तिच्या सासरी स्वतःला समायोजित करण्याचा प्रयत्न करत होती की तितक्यातच तिच्या माहेरहून तिच्या भावाचा फोन आला. आलोक आणि राजेंद्रराव दोघेही रीमाला घेऊन तिच्या माहेरी पोहोचले. तिथे गेल्यानंतर तिने पाहिले की तिची आई तिला कायमची सोडून गेली, कारण अचानक त्यांना हृदयविकाराचा झटका आला होता. आता रीमा खूपच आतून तुटून गेली होती. एखाद्या मुलीला आपली आई काय असते हे एक मुलगीच समजू शकते. जवळपास 1 महिना रीमा तिच्या माहेरी राहिली. आईच्या सर्व विधी पूर्ण झाल्यानंतर जेव्हा रीमा आपल्या घरी यायला लागली तेव्हा रीमाचे वडील तिच्या हातात झुमका देत म्हणाले, बाळा, हे तुझ्या आईने तुझ्यासाठी बनवलं होतं. ही तुझ्या आईची शेवटची निशाणी तुझ्याकडे ठेव. हे ऐकून रीमा खूपच रडली. आता तिच्या माहेरी सर्व काही तिचे वडीलच बघायचे. अगदी दुःखी मनाने ती तिच्या वडिलांना सोडून सासरी परत आली. सासरी आल्यानंतर सुद्धा ती तिच्या सासूला म्हणजे निर्मलाताईंच्या गळ्याला मिठी मारून रडली. तेव्हा निर्मलाताई म्हणाल्या, सुनबाई, रडू नकोस, ही तर जगाची रीत आहे. अशा गोष्टी प्रत्येकासोबत कधी ना कधी होणारच.
पहिल्यांदा सासूचं प्रेम पाहून रीमा अजूनच रडू लागली. निर्मलाताईंनी रीमाला शांत केलं. दुसऱ्या दिवशी रीमा निर्मलाताईजवळ आपल्या वडिलांची दिलेली आईची शेवटची निशाणी म्हणजे झुमके त्यांच्याजवळ घेऊन जाते आणि म्हणते की आई, हे माझ्या आईने माझ्यासाठी बनवले आहेत. ही माझ्या आईची शेवटची निशाणी आहे असं म्हणत ती परत रडू लागली. ते कानातले झुमके खूपच वजनदार आणि अगदी सुंदर डिझाईनचे होते. निर्मलाताई त्या कानातल्याला पाहून खूपच खुश होतात आणि रीमाला म्हणतात की सुनबाई, तुझी आई तुला खूप मानायची आणि त्यांची आवडसुद्धा खूप चांगली होती. खरंच तुझ्या आईने खूपच चांगले झुमके बनवले आहेत. बिचाऱ्या रीमा स्वतःला घरातल्या कामांमध्ये व्यस्त ठेवून आईला विसरण्याचा प्रयत्न करत राहते. याच दरम्यान नेहा रीमाला सांत्वन देण्यासाठी आली आणि बोलता बोलता निर्मलाताई त्या झुमक्यांबद्दल सांगतात. तेव्हा नेहासुद्धा तिच्या वहिनीकडे म्हणजे रीमाकडे गेली आणि म्हणाली, वहिनी, तुमच्या आईने जे झुमके तुम्हाला दिले होते ते तुम्ही मला दाखवले नाहीत. त्यावर भोळ्या मनाची रीमा म्हणाली, हो ताई, नक्कीच दाखवते. असं म्हणत रीमा ते झुमके तिच्या खोलीत जाऊन घेऊन आली. त्या झुमक्याला पाहताच नेहाची नियत बदलली आणि ती त्या कानातल्याला अगदी लक्ष वेधून पाहू लागली. त्यानंतर ती ते झुमके स्वतःच्या कानाला लावून पाहू लागली आणि आपल्या आईला म्हणाली, आई बघ, हे झुमके माझ्यावर किती सुंदर छान दिसत आहेत. निर्मलाताईसुद्धा आपल्या मुलीच्या होला होकार देतात आणि म्हणतात, हो मुली, खरंच हे कानातले तुझ्यावर खूपच छान दिसत आहेत आणि तुझ्या चेहऱ्यावर तर आणखीनच सुंदर दिसत आहेत. खरंच आई, हे कानातले खूप सुंदर आहेत. मी हे कानातले घेऊ का? हो बाळा, यामध्ये विचारण्याची काय गरज आहे? हे तर साधे कानातले आहेत. अशाच डिझाईनचे परत दुसरे कानातले बनवता येतील. सध्या तू हे कानातले तुझ्याकडे ठेव. पण वहिनी, कारण ही तर त्यांच्या आईची शेवटची निशाणी आहे. त्यावर निर्मलाताई म्हणतात, मी तुला सांगत आहे ना, तुला आवडले असेल तर तू ठेवून घे. तुझ्या वहिनीने आजपर्यंत तुला कोणत्या गोष्टीसाठी नकार दिला आहे का? काय सुनबाई, बरोबर ना? तेव्हा रीमा म्हणाली, नाही आई, अजिबात नाही. ही माझ्या आईची शेवटची निशाणी आहे. यासोबतच माझ्या काही आठवणी जुळलेल्या आहेत, त्यामुळे मी हे कानातले देऊ शकणार नाही. ताई, मला माझे कानातले परत द्या. असं म्हणत रीमाने नेहाच्या हातातले ते झुमके परत घेतले. नेहा तिच्या आईकडे पाहू लागली. आज नेहाला खूपच अपमानित वाटत होतं. ती तिच्या आईला म्हणाली, आई, आज वहिनीला काय झालं? तिने किती वाईट पद्धतीने माझ्या हातातील झुमके हिसकावून घेतले. त्यावर निर्मलाताई रीमाला म्हणाल्या, सुनबाई, हा उद्धटपणा काय? तू विसरलीस का तू कोणाच्या समोर आणि कुठे उभी आहेस? चल लवकर हे कानातले नेहाला परत दे.
त्यावर रीमासुद्धा म्हणाली, नाही आई, मी कसल्याही परिस्थितीत हे कानातले नेहाताईंना देऊ शकणार नाही आणि तशीही ही माझ्या आईची शेवटची निशाणी आहे आणि मी हे कानातले त्यांना का देऊ? आजपर्यंत प्रत्येक गोष्ट मी तुम्हाला मागत आलात तुम्ही आणि मी त्या गोष्टी गुपचूपपणे देत आली, पण आता नाही. मी माझे हे झुमके अजिबात देणार नाही. तुझी हिंमत एवढी की माहेरी आलेल्या नंदेचा अपमान करायची? एकतर नंदेचा अपमान केलास आणि वरून तिच्या हातातून कानातले हिसकावून घेतलेस, वरून स्वतःचं तोंड चालवत आहेस. थांब आता बघते तुझ्याकडे, तुला चांगलाच धडा शिकवते. असं म्हणत निर्मलाताईंनी रीमाला मारण्यासाठी जेव्हा स्वतःचा हात उचलला तेव्हा रीमाने त्यांचा हात घट्ट पकडला आणि म्हणाली, खबरदार सासूबाई, परत माझ्यावर हात उचलण्याचा प्रयत्न केला तर. तुम्ही माझ्यासोबत खूप वाईट पद्धतीने वागलात आणि मीही गुपचूपपणे ते सर्व सहन करत आली. असं म्हणत रीमाने निर्मलाताईंचा हात झटकून दिला. रीमाने हात पकडल्याने निर्मलाताईंना खूप राग आला आणि त्या जोरात ओरडू लागल्या की सुनबाई, तुझी इतकी हिंमत जो तूने माझा हात पकडलास. निर्मलाताईचा आवाज ऐकताच राजेंद्रराव धावत तिथे आले. अगं काय झालं, इतकी का ओरडत आहेस? अहो काय होणार, इथे आग लागली आहे, आपण बर्बाद झालो आहोत. तुमच्या लाडक्या सुनेने नेहाचा अपमान आणि माझा हात पकडला. येऊ दे संध्याकाळी आलोकला, आज निर्णय होऊनच राहणार. आज मी हिच्या सर्व नसा ढिल्ल्या करून ठेवते की नाही ते बघाच. हिची हिंमत कशी झाली माझा हात पकडायची? असं म्हणत निर्मलाताई आपल्या खोलीत निघून गेल्या. आईचा राग आणि वहिनीची हिंमत राग पाहून नेहासुद्धा घाबरली आणि तीसुद्धा भीतीने आपल्या आईच्या खोलीत जाऊन बसली. सकाळची संध्याकाळ झाली. निर्मलाताई त्यांच्या खोलीतून बाहेर आल्याच नाहीत. रीमासुद्धा तिच्या खोलीतून बाहेर आली नाही. रीमाच्या हातात अजूनही तिच्या आईचे झुमके ठेवलेले होते. तिच्या डोळ्यांतून अश्रू वाहत होते आणि तीसुद्धा आलोकची ऑफिसवरून येण्याची वाट पाहत होती. आज तिलासुद्धा आलोकचा निर्णय ऐकायचा होता. संध्याकाळी आलोक जेव्हा ऑफिसवरून घरी आला तेव्हा निर्मलाताई लगेच त्यांच्या खोलीतून ओरडत बाहेर आल्या. अरे बाळा, आता तू तर मला मारून टाक, मला विष दे. असा अपमान सहन करण्याऐवजी मला मेलेलं बरं. काय झालं आई, तू इतकी का ओरडत आहेस? अरे काय झालं काय नाही ते विचार. आज सुनेने माझा हात पकडला आणि तुझ्या बहिणीचा अपमान केला. ती बिचारी तुझ्या बायकोला सांत्वन देण्यासाठी माहेरी आली होती. रीमाने तिलासुद्धा सोडलं नाही. ह्या बाईने माझा हात पकडला आणि तोडला. पण का आई, रीमाने तुझा हात का पकडला होता? आलोकचा आवाज ऐकताच रीमासुद्धा खोलीतून बाहेर आली. आलोकने रीमाला पाहिलं. रीमाच्या डोळ्यांतून अश्रू वाहत होते. घरातील संपूर्ण वातावरण तणावाने भरलेलं होतं.
आलोकचा आवाज ऐकून राजेंद्र राव सुद्धा तिथे आले. आलोक म्हणाला, रीमा काय झालं? घराची ही काय अवस्था बनवून ठेवली आहे आणि तू आईचा हात का पकडलास? हो बाळा, सुनेने तुझ्या आईचा हात पकडला होता असं राजेंद्रराव मध्येच म्हणाले. निर्मलाताई म्हणाल्या, तुम्ही मध्ये बोलू नका, तुम्ही तसंही माझ्यावरच जळता. ठीक आहे, मी जळतो ना, मग आता तूच तुझ्या मुलाला सांग. निर्मलाताईंची बोलती बंद झाली. राजेंद्रराव मनातल्या मनात म्हणाले, अरे मुला, तुला कसं सांगायचं की निर्मलाने सुनेवर हात उगारला होता. निर्मलाताई म्हणाले, अरे मुला, हात पकडला होता किंवा केव्हा पकडला होता त्याच्याशी काय देणं घेणं? हात पकडला हे काय कमी आहे का? नाही, बिलकुल कमी नाही. आधी तू पूर्ण गोष्ट सांग असं राजेंद्रराव परत म्हणाले. तुम्ही बाहेर का जात नाही? तुम्ही आतमध्ये बोलता असं निर्मलाताई म्हणाल्या. त्यावर राजेंद्रराव म्हणाले, कारण मला माहीत आहे की सून काहीही बोलणार नाही. तू आपलं म्हणणं मांडून स्वतःच खरं करशील. यावेळेस तू चुकीची आहेस, यामुळे मी चुकीच्या गोष्टींची साथ देणार नाही. अरे पण काय झालं आहे मला कोणी सांगणार का? असं आलोक मोठ्या आवाजात म्हणाला. राजेंद्र रावांनी आलोकला घडलेली सर्व घटना सांगितली, जे ऐकून रीमाच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. रीमा बिचारी गुपचूप उभी होती. आलोक रागाने आपल्या आईला म्हणाला, आई तू इतक्या खालच्या पातळीला कशी काय गेलीस? तू रीमावर हात उचलायला गेली होतीस? आई, तुझं डोकं दिवसेंदिवस कसं चालत आहे? जर तुला रीमाचा त्रास होत आहे तर मी तिला घेऊन हे घर सोडून जातो, मग घरात शांतता राहील आणि तू एकटी राहशील ना या घरात. निर्मलाताई काहीच बोलल्या नाहीत, कारण त्यांचा मुलगा तर फारसा पूर्णपणे उलटला होता. मुलाचा राग पाहून त्या शांत झाल्या. तितक्यात आलोकची नजर नेहावर पडली. तो नेहाजवळ जाऊन मोठ्या आवाजात म्हणाला, नेहा, तुला कोणत्या गोष्टीची कमतरता आहे जे तू इतकी खालची पातळी गाठली आहेस? तुला रीमाची प्रत्येक गोष्ट आवडते, स्वतःची भिकाऱ्यासारखी अवस्था करून ठेवली आहेस. आम्ही तुला कोणत्या गोष्टी दिल्या नाहीत? तुला काय कमी पडली आहे मला सांग. त्या सर्व गोष्टी जर तुझा नवरा तुला घेऊन देत नसेल तर मी घेऊन देतो. मला सामानांची यादी दे. तू स्वतः तर कोणाला काही देत नाहीस, पण तुला दुसऱ्यांच्या गोष्टी खूप आवडतात. तुला दुसऱ्यांना काही देता येतं की फक्त घेताच येतं? आणि आई, तू नेहाच्या होकारात हो देत राहतेस. तुला इतकी अक्कल नाही का की ते झुमके रीमाच्या आईची शेवटची निशाणी आहे आणि ते तू नेहाला देऊ इच्छित होतीस? आई, स्वतःचं मन दगडासारखं होऊ देऊ नकोस. सर्वांच्या इच्छा असतात, सर्वांना हौस असते. त्या बिचारीच्या सुद्धा काही इच्छा असतील. तिच्या आईने मोठ्या हौसेने तिच्यासाठी सर्व काही खरेदी केले होते आणि तू मात्र तिच्या आईची शेवटची निशाणी झुमके नेहाला द्यायला निघाली होतीस.
काहीतरी लाज बाळग. आणि नेहा, तू यापुढे जर रीमाच्या कोणत्याही गोष्टीला हात लावलास तर बघ, तुला कोणतीही गोष्ट आवडली असेल किंवा नसेल किंवा कोणत्याही गोष्टीची गरज असेल तर मला सांग, मी तुला घेऊन देईन, पण रीमाच्या एकाही वस्तूला स्पर्शसुद्धा करू नकोस. असं म्हणत आलोक रागाने रीमाला घेऊन खोलीत निघून गेला. आलोकचा राग आणि त्याचं म्हणणं ऐकून दोघेही आई आणि मुलगी स्वतःचं तोंड पाडून उभ्या राहिल्या. आज नेहाला खूप लाजीरवाण्यासारखं वाटत होतं. रीमा आलोकला मिठी मारून रडू लागली. कमीत कमी तिची आई गेल्यानंतर आलोक तिच्या सोबत आहे, जो तिला समजून घेतो आणि जो तिच्या भावनांचा आदर करतो. आता तिला तिच्या नंदेची आणि सासूची अजिबात चिंता नव्हती, कारण आता रीमा एकटी नसून तिच्यासोबत आलोक आणि तिचे सासरे राजेंद्र रावसुद्धा होते. इतका अपमान सहन केल्यानंतर आता असं वाटत नाही की मुलगी आणि आई अशा प्रकारचं परत वागतील. तर मित्रांनो, नंदेनं इतकाही हावरटपणा करू नये की माहेरच्या सर्व गोष्टी उचलून घेऊन जाव्या. कमीत कमी वहिनीच्या भावनांचा तरी विचार करायला पाहिजे. आज आलोकने आवाज उठवला नसता तर त्याच्या आईमध्ये आणि बहिणीमध्ये कधीच बदल झाला नसता. या कथेबद्दल तुमचं काय मत आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. परत भेटूया अशाच नव्या कथांसोबत. धन्यवाद.